नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, सायलीसाठी आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मधुभाऊंवरील हल्ल्यानंतर अर्जुन, चैतन्य आणि सायली हे मिळून मुंबईतील बंगल्यात एका धोकादायक सत्याचा सामना करतील. अर्जुन महिप्त आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध एक व्हिडिओ पुरावा तयार करत आहे, ज्यामुळे महिप्त, नागराज आणि प्रियाच्या अडचणी वाढणार आहेत. 3 महिन्यांनंतर महिपतच्या मुलीची सुटका तर दूरच, महिप्त आणि प्रियालाही गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागेल. अर्जुनकडे न्यायालयात सादर करण्यासाठी ठोस पुरावे असतील, ज्याद्वारे तो मधुभाऊला महिपतच्या तावडीतून सोडवू शकेल. साक्षीला न्यायालयाने 3 महिन्यांची शिक्षा आणि 1 लाख रुपये दंड ठोठावला आहे, ज्यामुळे ती अत्यंत अस्वस्थ आहे. महिप्त आणि त्याच्या वकिलाकडे आता कोणताही पर्याय उरला नाही आणि पोलिसांनी साक्षीला अटक केली, ज्यामुळे महिप्तचा राग आणखी वाढतो. मुलगी तुरुंगात गेल्यामुळे महिप्त आता खूप रागावला आहे आणि तो दारू पिऊ लागला आहे. प्रिया आणि नागराज त्याला पटवून देण्याचा प्रयत्न करतात की जर त्याने अर्जुनवर हल्ला केला तर त्यालाही तुरुंगात जावे लागेल. महिप्त रागावतो आणि त्याला वाटते की त्याची मुलगी साक्षी त्यांच्यामुळे तुरुंगात गेली आहे. प्रिया आणि नागराज त्याला इशारा देतात की अर्जुन खूप हुशार आहे आणि त्याला इजा करणे मूर्खपणा होईल. महिप्त एक योजना आखतो. तो एक पेन आणि कागद घेतो आणि लिहितो की मी मधुकर पाटील आहे आणि मी विलासला मारले आहे आणि साक्षीला यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. तो असेही लिहितो की मी आत्महत्या करणार आहे कारण तो न्यायालयीन कामकाजाला कंटाळला आहे. महिपतची ही चाल प्रत्यक्षात एक युक्ती आहे, कारण त्याला वाटते की जर त्याने मधुकरला मारले तर अर्जुन आणि सायलीचे नुकसान होईल. मधुकर या जगात नसला तर हा खटलाही संपेल आणि तो त्याच्या शत्रूंना धडा शिकवू शकेल असा महिप्तचा विचार आहे. महिप्तचा राग आणखी वाढला आहे आणि तो त्याच्या शत्रूंकडून बदला घेण्यास पूर्णपणे तयार आहे. त्याची योजना ऐकून नागराज आणि प्रिया आश्चर्यचकित होतात आणि त्याला विचारतात की त्याचा खरा हेतू काय आहे. महिप्त सांगतो की तो त्याच्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या सर्वांचा बदला घेईल. तो स्पष्ट करतो की मी हार मानणार नाही आणि अर्जुनला दाखवून देणार की खेळ फक्त त्याच्या हातात नाही तर माझ्या हातात पण आहे म्हणून. महिप्त एक योजना आखतो ज्यामध्ये तो मधुकरच्या नावाने एक सुसाईड नोट लिहितो, ज्यामुळे मधुकरने आत्महत्या केल्याचे भासेल. तो त्याच्या गुंडांना मधुकरचा मोठा अपघात घडवून आणण्याचा आणि ते पत्र त्याच्याकडे ठेवण्याचा आदेश देतो, जेणेकरून पोलीस चौकशी करतील तेव्हा त्यांना ते पत्र मिळेल. महिप्तला असे वाटते की जर मधुकर या जगात नसेल तर त्याची मुलगी साक्षी तुरुंगातून बाहेर येईल आणि अर्जुन आणि सायलीचे आयुष्यही उद्ध्वस्त होईल.
प्रिया आणि नागराज महिपतच्या योजनेवर खुश आहेत, कारण त्यांना माहीत आहे की जर साक्षी या प्रकरणात अडकली तर एके दिवशी त्यांचे सत्यही उघड होईल. महिपत दारू पिऊन आहे आणि तो त्याच्या गुंडांना बोलावतो आणि त्यांना त्यांचा प्लॅन पुढे नेण्याचा आदेश देतो. महिपतची ही चाल त्याच्या शत्रूंसाठी एक मोठा धोका ठरू शकते आणि तो आपले ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्याही थराला जाण्यास तयार आहे. महिपत त्याच्या गुंडांना योजना समजावून सांगतो की तो एका वृद्धाला ट्रकने चिरडून त्याच्या खिशात एक पत्र ठेवण्याची योजना आखत आहे. तो त्याच्या मुलीसाठी मोठ्याने अश्रू ढाळतो, तर नागराज आणि प्रिया त्याचे सांत्वन करण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे अर्जुन आणि सायली घरी परततात आणि अर्जुनच्या अनुपस्थितीमुळे काळजीत असलेले कल्पना आणि प्रताप त्याला पाहून आनंदी होतात. कल्पना अर्जुनकडे धावते आणि त्याच्याबद्दल काळजी व्यक्त करते आणि विचारते की तो ठीक आहे का. अर्जुन त्यांना सांगतो की तो कोर्टाच्या कामासाठी बाहेर गेला होता आणि त्यामुळे घरी येऊ शकला नाही. तो असेही सांगतो की त्याने साक्षीविरुद्ध मोठी लढाई जिंकली आहे आणि तिला पुन्हा तुरुंगात पाठवण्यासाठी पुरावे गोळा केले आहेत. कल्पना, प्रताप आणि पूर्णाजी हे सगळेच या बातमीने आनंदी होतात, कारण त्यांना कळते की मधुभाऊ निर्दोष आहेत. सायली लगेच स्वयंपाक करायला लागते आणि अर्जुनला पाहताच तिचे कुटुंब त्याला स्वीकारू लागते. अर्जुनचे मनही आनंदाने भरून येते, कारण तो त्याच्या कुटुंबासोबत हा आनंदाचा क्षण शेअर करत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुभाऊ लवकर उठतात आणि आंघोळी करून बाहेर जाण्यासाठी तयार होतात. कुसुम त्यांना विचारते की तुम्ही इतक्या सकाळी कुठे जात आहे म्हणून. मधुभाऊ तिला सांगतो की तो मंदिरात जात आहे. कुसुम त्यांना लवकर परत येण्यास सांगते आणि मधुभाऊ देवाचे आशीर्वाद घेण्याबद्दल बोलतात. मधुभाऊंच्या पार्टीत महिपतचा एक माणूस उपस्थित असतो आणि तो घरातून बाहेर पडताच त्याचा पाठलाग करू लागतो. महिपतचा गुंड मधुभाऊंना मोठा अपघात घडवून आणण्याची योजना आखतो. मधुभाऊ रस्त्यावरून चालत असताना गुंड त्याला ट्रकने मारण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात घरघरी मातीचा चुली या मालिकेतील जानकी तिथे येते आणि मधुभाऊंना मोठ्याने हाक मारते. जानकीचा आवाज ऐकून मधुभाऊ दूर जातात आणि अशा प्रकारे त्यांचा जीव वाचतो. महिपतची ही युक्ती पुन्हा एकदा अपयशी ठरते. जानकी मधुभाऊंना विचारते की ते ठीक आहेत का आणि ती त्यांना पाणी देते, कारण ते खूप घाबरलेले असतात. जानकी सांगते की ती वेळेवर तिथे पोहोचली म्हणून बरे झाले, नाहीतर ट्रक त्यांच्यावर आला असता. मधुभाऊ जानकीचे आभार मानतात आणि जानकी त्याला घरी सोडतो म्हणून सांगते. जेव्हा जानकी मधुभाऊंना सायलीकडे घेऊन जाते तेव्हा सायलीला ते ऐकून मोठा धक्का बसतो. सायली जानकीला विचारते की तिथे नेमके काय झाले होते म्हणून. मग जानकी तिला सांगते की एक ट्रक मधुभाऊंवर येणार होता, पण ती वेळेवर पोहोचली आणि मधुभाऊंचा जीव वाचवला.
हे ऐकून सायलीला धक्का बसतो आणि ती जानकीचे आभार मानते. अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की त्याला काहीतरी गडबड वाटते, कारण मधुभाऊंवर जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला करण्यात आला होता हे स्पष्ट आहे. अर्जुन आणि सायली यांना महिपतवर संशय आहे, कारण त्याने हे सर्व केले असावे. अर्जुन सायलीला सांगतो की मधुभाऊंच्या जीवाला मोठा धोका आहे आणि महिपने हे सर्व रागाच्या भरात केले आहे. मधुभाऊंच्या काळजीने सायलीचे डोळे पाणावतात आणि महिपच्या क्रूरतेबद्दल आश्चर्यचकित होतात. अर्जुन सायलीला आश्वासन देतो की तो महिपतला सोडणार नाही आणि तिच्या मुलीला तुरुंगातून बाहेर येऊ देणार नाही. सायली अर्जुनला सांगते की महिपत मधुभाऊंवर पुन्हा हल्ला करू शकतो. अर्जुन तिला सांगतो की त्यांना आता सतर्क राहावे लागेल आणि मधुभाऊंचे रक्षण करण्यासाठी शक्य ते सर्व करावे लागेल. अर्जुन सायलीला समजावून सांगतो की पुढील 8 दिवस त्यांना खूप सावधगिरी बाळगावी लागेल, कारण महिपत कधीही पुन्हा हल्ला करू शकतो. त्याला माहीत आहे की ही परिस्थिती गंभीर आहे आणि त्यांना प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचलावे लागेल. अर्जुन जानकीला सांगतो की जर त्याने पुढील 8 दिवसात साक्षीसोबतचा गुन्हा सिद्ध केला तर महिपतचे नाव उघड होणार नाही, परंतु मधुभाऊंची सुरक्षा महत्त्वाची आहे. जानकी त्याला मधुभाऊंना तिच्या घरी घेऊन जाण्याचा सल्ला देते, जेणेकरून त्यांचे ठिकाण कोणालाही कळू नये आणि ते सुरक्षित राहतील. जानकीचा हा प्रस्ताव ऐकून अर्जुन आणि सायली खुश होतात. सायली जानकीला मधुभाऊंची काळजी घेण्यास सांगते, जेणेकरून महिपतला त्याच्या बेपत्ता होण्याबद्दल कळू नये. जानकी लगेच मधुभाऊंना तिच्या घरी घेऊन जाण्यासाठी निघून जाते. त्यानंतर अर्जुन चैतन्य आणि सायलीला सांगतो की त्यांना महिपतची मानसिकता समजून घ्यावी लागेल, कारण तो गप्प बसणार नाही. मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर महिपत आणखी आक्रमक होईल असे अर्जुनला वाटते. चैतन्य सहमत आहे आणि तो म्हणतो की महिपतच्या ओळखी खूप आहेत आणि त्यांना त्याच्या विरुद्ध ठोस पुरावे गोळा करण्याची आवश्यकता आहे. अर्जुन सांगतो की त्यांना महिपतच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवावे लागेल, जेणेकरून त्याला त्याच्या चुका मान्य करण्यास भाग पाडले जाईल. चैतन्य आणि सायली दोघेही या योजनेत सामील होतात. त्यांना आश्चर्य वाटते की महिपतचे साथीदार कोण असू शकतात आणि त्यांनाही पकडले पाहिजे. जानकी मधुभाऊला तिच्या घरी घेऊन जाते आणि त्याची सुरक्षा सुनिश्चित करते. अर्जुन आणि त्याचे मित्र महिपतच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याची तयारी करतात. त्यांना माहीत आहे की हा काळ खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांना प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचलावे लागेल. चैतन्य आणि अर्जुन महिपतच्या घरावर छापा टाकण्याची मोठी योजना आखतात, कारण त्यांना माहीत आहे की महिपने मधुभाऊंवर हल्ला केला आहे. रात्री ते महिपतच्या बंगल्याकडे जातात आणि इकडे सायली काळजीत असते. अर्जुन तिला खात्री देतो की महिपत त्यांना इजा करू शकत नाही आणि त्यांना ठोस पुरावे गोळा करण्याची आवश्यकता आहे. सायलीला त्यांच्या सुरक्षिततेची काळजी वाटते, पण अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या मोहिमेवर निघाले.
मधुभाऊंना मारण्यात अयशस्वी झाल्याबद्दल महिपत दारूच्या नशेत त्याच्या गुंडांवर हल्ला करतो आणि त्यांना शिवीगाळ करतो. तो त्याच्या गुंडांना धमकी देतो की जर त्यांनी त्याला समाधानकारक निकाल दिले नाहीत तर त्यांना गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल असे सांगतो. अर्जुन आणि चैतन्य महिपतच्या कारवाया शांतपणे व्हिडिओ रेकॉर्ड करतात, जेणेकरून त्यांच्याकडे महिपतविरुद्ध ठोस पुरावे जमा होतात. नागराज आणि प्रियाही महिपतच्या घरी पोहोचतात. अर्जुन आणि चैतन्य यांना आश्चर्य वाटते की ते इथे काय करत आहेत म्हणून. अर्जुन चैतन्यला विचारतो की नागराज आणि प्रिया इथे येणे हे काही योजनेचा भाग आहे का म्हणून. महिपतची प्रकृती अधिक गंभीर होत चालली आहे आणि अर्जुनला आता जाणीव होते की त्याला या संधीचा चांगला उपयोग करायचा आहे. महिपतच्या शिव्या आणि धमक्यांमध्ये अर्जुन आणि चैतन्य त्यांचे पुरावे गोळा करत राहतात आणि नागराज व प्रियाची उपस्थिती आणखी गुंतागुंतीची करते. आता त्यांना या संधीचा फायदा कसा घ्यायचा आणि महिपतला त्याच्या कृत्याची शिक्षा कशी द्यायची हे ठरवायचे आहे. अर्जुन आणि चैतन्यला समजते की ही एक मोठी संधी आहे आणि ते शांतपणे महिपतच्या बंगल्यात लपतात आणि सर्वकाही रेकॉर्ड करतात. जेव्हा नागराज महिपतला थांबवतो आणि म्हणतो की त्याला शांत होऊन विचार करण्याची गरज आहे, तेव्हा महिपत रागावतो आणि त्याच्या गुंडांवर ओरडतो. नागराज महिपतला समजावून सांगतो की रागाच्या भरात कोणताही निर्णय घेणे योग्य नाही आणि त्यांनी त्यांच्या पुढील हालचालीची योजना आखली पाहिजे. प्रिया देखील महिपतला शांत करण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुनला जाणवते की प्रिया आणि महिपतमध्ये काहीतरी खोलवर आहे. तुरुंगात असलेल्या त्याच्या मुलीसाठी महिपत सर्व काही करत आहे हे ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. मुलीशिवाय आपले आयुष्य निरर्थक आहे हे महिपतचे विधान अर्जुनला आपल्या मनाला विचारायला लावते की प्रिया देखील या सगळ्यात सामील आहे का? महिपतचे म्हणणे कळाल्यानंतर अर्जुनला हे स्पष्ट होते की ते सर्व एका मोठ्या गुन्ह्यात सामील आहेत आणि प्रिया देखील या खेळाचा एक भाग आहे. अर्जुन आता त्याचा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ पाहतो, ज्यामध्ये प्रिया, महिपत आणि नागराज देखील आहेत. हे पुरावे अर्जुनच्या हाती येतात आणि त्याला माहीत आहे की प्रिया लवकरच तिचा गुन्हा कबूल करेल. चैतन्यला हे देखील समजते की महिपतसोबत नागराज आणि प्रिया देखील या प्रकरणात सामील आहेत. आता अर्जुनला हे ठरवायचे आहे की तो या पुराव्याचा वापर कसा करेल आणि महिपतविरुद्ध कारवाई कशी करेल. नागराज आणि प्रिया त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण अर्जुनने त्याचा विचार पूर्णपणे बदलला आहे आणि तो महिपतविरुद्ध कठोर कारवाई करण्यास तयार आहे. अर्जुन आता महिपत, प्रिया आणि नागराजला अडकवण्याचा विचार करत आहे. तो महिपतची खरी ओळख उघड करण्यास तयार आहे, जेणेकरून त्याला तुरुंगात पाठवता येईल. महिपत रागाने त्याच्या चुका मान्य करतो, तर नागराज आणि प्रिया त्याच्या शब्दांना थांबवण्याचा प्रयत्न करतात. अर्जुनने एक संपूर्ण व्हिडिओ तयार केला आहे जो तो रविराज आणि प्रतिमा यांना दाखवणार आहे.
जेव्हा रविराज आणि प्रतिमा यांना प्रिया आणि नागराजबद्दलचे सत्य कळते तेव्हा ते त्यांच्यावरही रागावतात. रविराज आता प्रियाची संपूर्ण कुंडली शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्जुन कोणत्याही किमतीत प्रिया आणि नागराजला अडकवण्याचा आणि त्यांचे खरे रूप उघड करण्याचा दृढनिश्चय करतो. जेव्हा प्रिया आणि नागराजचा सामना सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबासमोर होईल तेव्हा ते स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करतात आणि अर्जुन त्यांचे सर्व प्रयत्न कसे हाणून पाडतो हे पाहणे मनोरंजक असेल. अर्जुन आणि चैतन्य यांनी महिपतच्या घरातून महत्त्वाचे पुरावे गोळा केले आहेत, जे ते न्यायालयात सादर करण्याची योजना आखत आहेत. त्यांचा उद्देश महिपत तसेच प्रिया आणि नागराज यांनाही या प्रकरणात अडकवणे आहे. आता पुढे काय घडामोडी घडतात आणि मधुभाऊंची भूमिका काय असेल हे पाहणे बाकी आहे. अर्जुन आणि सायली, चैतन्य यांनी त्याचे सर्व मनसुबे उधळून लावल्याने महिपत आता पूर्णपणे अडचणीत सापडला आहे. तुरुंगातील त्याची परिस्थिती आणखी बिकट होते आणि त्याला कळते की त्याची चांडाळ चौकडी आता त्याच्या विरोधात आहे. महिपतसाठी हा एक मोठा धक्का आहे, कारण त्याने कधीही कल्पना केली नव्हती की त्याचे जवळचे लोकही त्याचा विश्वासघात करतील. अर्जुन आणि चैतन्यच्या रणनीतीमुळे महिपतचे सर्व नियोजन उद्ध्वस्त झाले आहे, ज्यामुळे त्याची स्थिती आणखी कमकुवत झाली आहे. आता महिपतला स्वतःचा बचाव करण्यासाठी नवीन मार्ग शोधावे लागतील, पण वेळ त्याच्या विरोधात आहे. प्रिया आणि नागराज देखील त्यांच्या चुकांना तोंड देण्यास तयार होत आहेत, कारण त्यांना माहीत आहे की अर्जुनची योजना किती मजबूत आहे. ते तुरुंगातील परिस्थितीमुळे आता सर्वांच्या नजरा महिपतवर आहेत आणि तो या संकटातून कसा बाहेर पडतो हे पाहणे मनोरंजक असेल. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला सिरियलचे भाग बघायला मिळतील. धन्यवाद.